नमस्कार आज आपण श्रवण करणार आहोत ज्येष्ठ गौरीची कहाणी आटपाट नगर होत तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता पुढे एके दिवशी काय झालं भाद्रपद महिना आला घरोघरी लोकांनी गौरी आणल्या रस्तो रस्ती बायका दृष्टीस पडू लागल्या घंटा वाजवू लागल्या हे त्या ब्राह्मणाच्या मुलांनी पाहिलं मुलं घरी आली आईला सांगितलं आई आई आपल्या घरी गौरी आण आई म्हणाली बाळांनो गौर आणून काय करू तिची पूजा पात्री केली पाहिजे घावण घाटल्याचा नैवेद्य दाखवला पाहिजे आणि आपल्या घरात तर काही नाही तुम्ही बापा जवळ जा बाजारातलं सामान आणायला सांगा सामान आणलं म्हणजे गौर आणेल मुलं तिथून उठली बापाकडे आली बाबा बाबा बाजारात जा घावण घाटल्याचं सामान आणा म्हणजे आई गौर आणल बापानं घरात चौकशी केली मुलांचा नाद ऐकला मनात फार दुःखी झाला सोन्यासारखी मुलं आहेत पण त्यांचा हट्ट पुरविता येत नाही गरिबांपुढं उपाय नाही मागायला जावं तर मिळत नाही त्यापेक्षा मरण बर म्हणून उठला देवाचा धावा केला तळ्याच्या पाळी गेला जीव द्यावा म्हणून निश्चय केला अर्ध्या वाटेवर गेल्या इतक्या संध्याकाळ झाली जवळच एक म्हातारी सवाशी भेटली तिनं त्याची चाहूल ऐकली काय म्हणून विचारलं ब्राह्मणानं हकीकत सांगितले म्हातारीनं त्यांचं समाधान केलं गोदाच्या चार गोष्टी सांगितल्या ब्राह्मणानं म्हातारीला घरी आणलं बायकोनं दिवा लावला केली आणल्या म्हणून विचारलं नवऱ्यानं आजी म्हणून सांगितलं बायको घरात गेली आणि करता कन्या पाहू लागली तो मडक आपलं कन्यांनी भरलेलं दृष्टीस पडलं तिला मोठ नवल वाटलं ही गोष्ट तिनं आपल्या नवऱ्याला सांगितली त्याला मोठा आनंद झाला पुढे पुष्कळ पुढे पुष्कळ तेज केली सगळ्यांनी पोटभर खाल्ली सगळी जण आनंदाने निजली सकाळ झाली तशी म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली मुला मुला मला न्हाऊ घालायला सांग म्हणून म्हणाली घावणं घातलं देवाला कर नाही काही म्हणू नको रड काही गाऊ नको ब्राह्मण तसाच उठला घरात गेला बायकोला हाक मारली अग अग ऐकलंच का आजी बाईला घाल असं सांगितलं आपण उठून भिक्षेला गेला भिक्षा पुष्कळ मिळाली सपाटून गोळ मिळाला मग सगळं सामान आणलं ब्राह्मणाला आनंद झाला बायकोनं सर्व स्वयंपाक केला मुलं बाळ सुद्धा म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली उद्या जेवायला म्हणून सांगितलं ब्राह्मण म्हणाला आजी आजी दूध कुठून आलो तशी म्हातारी म्हणाली तू काही काळजी करू नको आता उठ आणि तुला जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खोंट पोर तितक्यांना दावी बांध संध्याकाळी गोरज मूर्तावर गाई म्हशींची नाव घेऊन हाक मार म्हणजे त्या येतील तुझा गोठा भरेल त्यांचं दूध काढ ब्राह्मणानं तसं केलं गाई म्हशींना हाक मारल्या सुद्धा धावत आल्या ब्राह्मणाचा गोठा गाई म्हशींनी भरून गेला ब्राह्मणांना त्यांचं दूध काढलं दुसऱ्या दिवशी खीर केली संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली मुला मुला मला आता पोस्ती कर ब्राह्मण म्हणू लागला आजी आजी तुमच्या कृपेने मला आता सगळं प्राप्त झालं आता तुम्हाला पोस्त्या कशा करू तुम्ही गेलात म्हणजे हे सर्व म्हातारे म्हणाली तू काही घाबरू नको माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही गौर मला आज कर ब्राह्मण हे असंच वाढावं हो। असा काही उपाय सांग गौरीनं सांगितलं तुला येताना वाढू दे ती साऱ्या घरभर टाक हांड्यावर टाक मडक्यावर टाक पेटीत टाक गोठ्यात टाक असं केलं म्हणजे कधी कमी होणार नाही ब्राह्मणाने बरं म्हटलं तिची पूजा केली गौर आपली प्रसन्न झाली तिनं आपलं व्रत सांगितलं भाद्रपदाच्या महिन्यात दोन खडे घरी ऊन पाण्यानं धुवावे ज्येष्ठा गौर आणि कनिष्ठा गौर म्हणून त्यांची स्थापना करावी त्यांची पूजा करावी दुसऱ्या दिवशी घावण गोड तिसऱ्या दिवशी खीर पोळीचा नैवेद्य दाखवावा सवासनीची ओटी भरावी जीव घालावं संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोलवण करावी म्हणजे त्याला अक्षय सूत मिळेल संतती संपत्ती मिळेल ही साठा उत्तराची कहाणी उत्तरी, देवाच्या दारी गाईच्या गोटी, पिंपळाच्या पारी सुफल संपूर्ण